स्वप्नांचा अधिकार. मुलं मोठी झाली की फक्त जबाबदाऱ्या वाढतात का? की त्यांना स्वतःची स्वप्न जगण्याचा पूर्ण अधिकार असतो? हाच प्रश्न आदित्यने त्याचे वडील श्रीकांतरावांना विचारला आणि या प्रश्नाच्या उत्तरात त्याला आपलं घर सोडावं लागलं. आई-वडिलांनाही मोठं व्हावं लागतं. या भावनिक कथेचा अनुभव घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रीकांतराव एक कडक पण एक प्रामाणिक वडील. सुलोचनाताई न बोलता सगळं सहन करणारी आई. त्यांची दोन मुलं आदित्य आणि सायली. श्रीकांतराव आयुष्यभर वेळेत उठले, वेळेत ऑफिस, वेळेत घरी. स्वतःसाठी त्यांनी कधी वेळ मागितलाच नाही. पण मनाच्या एका कोपऱ्यात भीती होती, मुलं मोठी झाली तर आपल्याला विसरतील का? आई म्हणजे घराचा श्वास. तिचं अस्तित्व जाणवतं, पण आवाज क्वचितच. तिने स्वतःसाठी ही स्वप्न पाहिली होती, पण ती सगळं हळूहळू बाजूला ठेवत गेली. आई झाल्यावर ती फक्त आईच राहिली. आदित्य लहानपणापासून हुशार, बाबांच्या अपेक्षा पूर्ण करत करत स्वतःच्या इच्छा दाबणारा. पण आतून तो सतत विचार करत असे, मी माझं आयुष्य कधी जगणार? त्याला घर सोडायचं नव्हतं, पण स्वतःला शोधायचं होतं. सायलीचीही तिची काही स्वप्न होती. ती सगळं पाहते, सगळं समजते, पण बोलत नाही. कारण तिला वाटतं, मी बोलले तर हे घर तुटेल. एका संध्याकाळी आदित्य धाडस करतो. बाबा, मला शहरात मोठ्या पदावर नोकरी मिळाली आहे. मला पुढच्या आठवड्यात निघावं लागेल. तो आनंद व्यक्त करतो, पण घरात शांतता. श्रीकांतराव विचारतात, इथेच काही मिळालं नसतं का? त्या एका प्रश्नाने आदित्यचं मन तुटतं. श्रीकांतराव तेव्हापासून फारच कठोर वागतात. जेवण एकत्र, पण घरभर शांतता. आदित्य तेव्हापासून खूपच उदास राहू लागतो. सायलीलाही वाटतं दादाला त्याची स्वप्न पूर्ण करण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण बाबांसमोर बोलणार कोण? एका रात्री आदित्य धाडस करून म्हणतो, मी कायम तुमच्यासाठीच जगू का? मलाही माझं आयुष्य आहे. माझीही काही स्वप्न आहेत, जी मला स्वतः पूर्ण करायची आहेत. श्रीकांतरावांचं उत्तर येतं, मग आम्ही आयुष्यभर कोणासाठी जगलो? त्या रात्रीनंतर आदित्य घर सोडतो. दुसऱ्या दिवशी आई नेहमीसारखी उठते, चार जणांचा नाश्ता करते. चार प्लेट्स, एक रिकामी. ती खुर्चीवर बसते, डोळ्यातून अश्रू. मी त्याला थांबवलं नाही, मी त्याला समजावलं नाही, मी फक्त शांत राहिले. तिच्या डोळ्यासमोर लहानपणीचा आदित्य उभा राहतो. पहिल्यांदा शाळेत सोडताना तिची ओढलेली साडी, ताप आला तेव्हा रात्रभर जागून बसलेली आई, आणि आज ती आदित्यच्या खोलीत जाते, त्याचा फोटो घट्ट धरते आणि हळूच म्हणते, मुलं मोठी होतात हे माहीत होतं, पण एवढ्या लवकर आई एकटी पडते हे कुणीच सांगितलं नव्हतं. तिच्या मनात एकच प्रश्न, मी चांगली आई ठरले का? त्या रात्री सुलोचनाताई श्रीकांतरावांना म्हणतात, आपण त्याला अडवलं नाही पाहिजे. मुलं आपल्या आयुष्याचा भाग असतात, पण त्यांची स्वप्न आपली नसतात. श्रीकांतराव शांत होतात. पहिल्यांदाच ते स्वतः आदित्यला फोन करतात. आदित्य, तू कुठेही राहा, पण आनंदी राहा. आमचं प्रेम आणि आमचे आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहे. जा, स्वतःसाठी जग, पण प्रामाणिकपणे आणि अभिमानाने. फोनच्या पलीकडे आदित्य रडत असतो, पण ते अश्रू आनंदाचे असतात. काही महिन्यांनी आदित्य घरी येतो. आई दारात उभी असते. ती काहीच बोलत नाही, फक्त त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. त्या स्पर्शात शब्द नसतात, अपेक्षा नसतात, फक्त निखळ स्वीकार असतो. सायली हे सगळं पाहते आणि पहिल्यांदाच स्वतःसाठी स्वप्न पाहण्याचं धाडस करते. श्रीकांतराव दूर उभे राहून म्हणतात, आपण मुलांना वाढवलं, आता त्यांच्यावर विश्वास ठेवायची वेळ आहे. मुलं मोठी झाली की आई-वडिलांनाही मोठं व्हावं लागतं, त्यांना समजून घेण्यात. ही कथा इथेच संपते, पण हा संघर्ष प्रत्येक घरात कधी ना कधी उभा राहतो. कथा आवडली असेल तर एक लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच मराठी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.